तुमच्या म्हणा जरांगेनं म्हणा तुझ्या लोकांनी बीडमध्ये काय केलं, त्याला काय म्हणतात, एवढंच की दुसऱ्या बाजूने त्याला प्रतिकार झाला नाही. पण वन सायडेड तुम्ही जे आहे आमदारांची घरं जाळली, Sharad Pawar साहेबांचं 3 माळे ऑफिस जाळलं, जयदत्त क्षीरसागरची शिक्षण संस्था जाळून टाकली, त्याचा बंगला जाळून टाकला, पोरं वाचली कशी तरी. त्या प्रकाश सोळंके आमदार त्याच्या घरात कोयते बिते घेऊन तुम्ही आगी लावल्या. या सगळ्यांवर तुम्ही जे आहे ते सगळं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हॉटेलं जाळली तुम्ही, केले ना म्हणा तुम्ही केले. आणि ते झाल्यामुळे तर Chhagan Bhujbal मध्ये पडला, नाही तर तुमचं तुमचं चाललं होतं, काय शिवाय देत होते कोण माहीत पण नव्हतं, कोण जरांगे काय मी बघत पण नव्हतो. पण ज्या वेळेला अशा रीतीने तुम्ही पूर्ण राखरांगोळी केली त्या बीडमध्ये, अगदी आमदारांच्या घरांपर्यंत, सामान्य माणसांच्या हॉटेलपर्यंत, तेव्हापासूनच मी याच्यामध्ये आलो.